नमस्कार, मी अपर्णा, AAI'S Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज काहीतरी साऊथ इंडियन खाण्याची इच्छा होती. पटकन इडली आटा, दोशाचं पीठ आपल्याला आता बाहेर मिळतं विकत, त्याच्यामुळे मी ते पटकन ह्यांना म्हणजे अहोंना आणायला सांगितलंय आणि आज आपण बनवतो Dosa. सो Dosa, चटणी आणि sambar असा आपला आजचा मेनू आहे. चल सुरू करूया.
सगळ्यात आधी चटणीची तयारी करून घेऊयात. एका कढईमध्ये तेल घातलं, जिरे घातले, हिरव्या मिरच्या घातल्या पाच सहा आणि ना मटारची चटणी करतोय आपण. हिरवे वाटाणे ताजे घेतलेत एक वाटीभर, शेंगदाणे घेतलेत दोन चमचे, मूठभर कोथिंबीर आणि यावर झाकण ठेवूयात. लगेचच पाच सहा पाकळ्या लसूण घालायचा आहे आणि छानसं परतून घ्यायचं, म्हणजेच मटारचा कच्चेपणा निघून जाईल आणि शेंगदाणे तळले जातील आणि बाकी जिन्नसही तेलामध्ये छानसे परतले जातील. आता हे मिश्रण एका ताटामध्ये काढून गार करायला ठेवून द्यायचे. ह्याच कढईत आपण sambar करून घेतोय. तेल मोहरीची फोडणी करून घेतली, मेथी दाणे, हिंग आणि जिरे घातले, कढीपत्ता घातला, छानसा परतून घेतला. त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आणि तो सुद्धा छान परतून घ्यायचा. आता लाल भोपळा नव्हता, हिरवा भोपळा होता, तोच मी या sambarमध्ये घालते. गाजर घातलंय. भोपळा आणि गाजराच्या जाड जाड फोडी करून चक्क ह्या कांद्यासोबत आपण परतून घ्यायच्या आहेत. आता ना चिरलेला टोमॅटो घातलाय. सगळ्या फोडी ह्या आपण मोठ्या मोठ्या चिरून घेतल्या. थोडा वेळ परतून झालं ना की ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे शिजू द्यायचं. तोपर्यंत चटणीचं हे मिश्रण आपण मिक्सरमधून वाटून घेऊयात. मीठ घालायचं चवीनुसार, थोडीशी साखर घालायची, दही घालायचं एक चमचा, थोडंसं पाणी घालायचं आणि चटणी वाटून घ्यायची. परफेक्ट. रंग बघा किती सुरेख आलाय आपल्या चटणीचा. एकदम पौष्टिक अशी मटारची चटणी आपली तयार झाली आहे. चटणीसाठी आपण फ्रेश मटार वापरला होता. आता चटणीला मस्तपैकी खमंग असा तडका देऊन घेऊयात. तेल, मोहरी आणि हिंग, that's it. चुरचुरीत फोडणी बसली आहे, खमंग सुवास येतोय चटणीचा, तोंडाला पाणी आलंय. आहा, मस्त. इकडे आपण quick असं sambar बनवतोय. तर भोपळा आणि गाजर शिजलंय की नाही हे बघूयात. इथे मी चिंच न वापरता आमसूल घातलंय, चवीनुसार गूळ घालायचा, चमचाभर हळद घातली, चमचाभर तिखट घातलं आणि हे छान मॅशरनी मॅश करून घेऊयात आपण. sambar मला भरपूर खायचं असतं आणि चिंच खाल्ली की ॲसिडिटी वाढते, त्यामुळे त्याच्यावरचा तोडगा म्हणून मी आमसूल घालते. मिश्र डाळींचा sambar आपण करतोय. हरभरा, तूर, मसूर, मूग आणि काळे उडीद असं मी शिजवून घेतलं होतं, ते वरण आपण ह्याच्यामध्ये घातलंय. हे छान एकजीव करून घेऊयात, घोटून घेऊयात. हेल्दी ट्विस्ट दिलाय आपण sambarला. तुरीची डाळ आपण एक वाटी जर घेतली ना तर सगळ्या डाळी ह्या पाव पाव वाटी घ्यायच्या आहेत. परफेक्ट. पाहिजे तर पुन्हा एकदा मॅशरनी एकजीव करून घ्या. चवीनुसार मीठ घाला.
दोन तीन आमसुलं सुद्धा मी घालणार आहे. पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यायचंय, झाकण ठेवायचंय आणि जरा शिजू द्यायचंय. आता आपलं मिश्र डाळींचं वरण आणि भाज्या छान एकजीव झालंय बघा. आता तुम्हाला sambar जसं घट्ट किंवा पातळ हवं असेल त्या पद्धतीने पाणी घालायचंय. कोमट पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे. सगळं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि पाच ते सात मिनिट आपल्याला हे व्यवस्थित शिजू द्यायचंय. sambar व्यवस्थित खळखळ उकळलं ना की नंतर आपल्याला sambar मसाला घालायचा आहे. मस्त फ्लेवर येतोय sambar मसाल्याचा. Perfect, nice colour, nice taste and nice consistency also. कोथिंबीरीशिवाय तर आपली गाडी काही पुढे जात नाही, त्यामुळे भरपूर कोथिंबीर. वा, चला आता Dosa बॅटर काढून घेऊयात. जेवढं लागेल तेवढं काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि पाणी घालायचं आहे. पाणी घालून Dosa बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे जशी हवी तशी. मला एकदम थिन म्हणजे paperdosa आवडतो. बघूयात कसा होतोय आपला Dosa. दोशासाठी आपलं बॅटर तयार आहे. मीठ घालून घेते चवीनुसार. बॅटर छान ढवळून घ्यायचंय, मीठ मिक्स करायचंय त्याच्यामध्ये व्यवस्थित. परफेक्ट. चला आता दोशासाठी तवा रेडी करून घेऊयात. तवा गॅसवर ठेवायचा, थोडंसं तेल टाकायचं, अगदी चमचाभर. पेपर नॅपकिननी पुसून घ्यायचं. नंतर मीठ घातलेलं पाणी थोडंसं शिंपडायचं, ते देखील पेपर नॅपकिननी व्यवस्थित पुसून घ्यायचं. Dosa करण्यासाठी आपला तवा हा तयार आहे. चला Dosa बनवून घेऊयात. बॅटर असं मस्त स्प्रेड करून घ्यायचं आहे. हा तवा खूप मोठा आहे त्याच्यामुळे मी दोन पळ्या बॅटर घातलंय. आमच्याकडे सगळ्यांना घी रोस्ट Dosa आवडतो, त्यामुळे मध्ये मध्ये मी साजूक तूप सोडलंय. बघा आपला Dosa तयार झालाय, सुरेख रंग आलाय दोशाला. परत आणखीन अजून एक Dosa घालून घेऊयात. परफेक्ट. पुन्हा आपल्याला साजूक तूप सोडून घ्यायचंय. तुम्हाला तेल सोडायचं असेल तर तुम्ही तेलही सोडू शकता. हे बघा किती सुंदर रंग आलाय आपल्या दोशाला आणि अगदी paperdosa आपल्याला तयार करता येतो बरं का. सुरुवातीचे एक दोन डोसे झाले ना आणि तवा यूज टू झाला की फटाफट डोसे तयार होतात. मी फटाफट डोसे बनवत होते आणि खाणारे खात होते. फुल स्पीडमध्ये खाणं चाललं होतं सगळ्यांचं. साजूक तूपवाले डोसे आमच्याकडे खूप आवडतात. घी रोस्ट Dosa म्हणतात त्याला. मस्त, क्या बात है.
सगळ्यांचं झाल्यावरती मी Dosa खाणार आहे. माझ्यासाठी मस्तपैकी पेपर dosa करून घेणार आहे मी. Dosa करताना ना तवा थोडासा फिरवायचा आहे, म्हणजे मग चहू बाजूनी आच लागते. हे असा ब्राऊन होतो ना जेव्हा Dosa, तेव्हा समजायचं की आपला Dosa हा झालेला आहे. चला Dosa सर्व करून घेऊया. sambar, चटणी आणि Dosa कमाल. बघा आज आपण मिश्र डाळींपासून sambar बनवलाय, त्यात चिंच न घालता कोकम वापरलाय, मटारची चटणी केली आहे जी की खूप हेल्दी आहे. चटणीसाठी आपल्या चॅनलवर चटणीज नावाचं सिरीजच आहे. स्वतःसाठी असा पेपर dosa मी बनवून घेतलाय बघा. आवाज ऐकला का तुम्ही? चटणीज ह्या प्लेलिस्टची लिंक मी वरती डोक्यावरती देतेय.
एकदम क्रिस्पी करारा असा Dosa खाऊन ना मन तृप्त झालंय बघा माझं. आपण अगदी साधंसं आणि चटकन होणारं sambar आज बनवलंय. चटणी देखील छान झाली होती, sambarही छान झालं होतं. कमाल कमाल झाला होता Dosa, चटणी आणि sambar. सो रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन आणि ऑल असं क्लिक करायचं आहे, म्हणजेच नवीन येणाऱ्या पुढच्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.